कोण गेले घराबाहेर, कोणाचा झाला पत्ता कट का डबल इविक्शन होणार आहे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या BiggBossVichaarManchमध्ये. तर या आठवड्यात चौघ जण नॉमिनेट होते, अभिजित, सूरज आणि व अं, योगिता आणि चौथा होता निखिल दामले. तर चौदा चौघांची वोटिंग बेसिसवर पहिल्या नंबरवर होते सूरज चव्हाण, दुसऱ्या नंबरवर होते अभिजित सावंत, तिसऱ्या नंबरवर होती योगिता आणि चौथ्यावर होते निखिल दामले. हे दोघं काहीच कंटेंट देत नव्हते, पण कॅप्टन्सी टास्कमध्ये ती योगिता चांगली खेळली होती, पण निखिल दामले काहीच खेळला नव्हता. कालच्या अं, भाऊच्या धक्क्यामध्ये पण योगिताची तारीफ झाली, म्हणजे ती सेफ आहे का? तर मी तुम्हाला सांगतो कोण कोण अं, कोण झालं घराच्या बाहेर. तर तो सदस्य आहे निखिल दामले, कारण की दोन आठवड्यापासून तो काहीच कंटेंट देत नव्हता बिग बॉसच्या घरात. बिग बॉस त्याला मागच्या आठवड्यात सेफ केलं होतं पॅडी दादामुळं, पण या आठवड्यात सेफ करू शकले नाही, त्यामुळे हा झाला घराच्या बाहेर. तर बिग बॉस ट्विस्ट आला, कदाचित डबल इविक्शन होणार आहे. तर दुसऱ्या दुसरा सदस्य असतील योगिता आणि ह्या दोघांना जरा बूस्टअप करणार आणि खेळासाठी म्हणजे प्रोत्साहित करणार आणि काय खेळ खेळतील हे आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेल. कारण की या दोघांना बूस्ट देऊन चांगलं त्या टीम बी विरुद्ध म्हणजे टीम ए विरुद्ध लढवणार आहेत, चांगले म्हणजे बूस्ट देणार आहे, चांगला खेळा म्हणजे तुम्ही नडा असं काय काय सांगतील बिग बॉस, मला असं वाटतं. पण आपल्याला ते दाखवतील का नाही दाखवतील हे शक्यता कमी आहे ह्या लोक ह्यांची. तर कन्फर्म सदस्य झाले निखिल दामले घराच्या बेघर झाले. तर आपल्याला आज संध्याकाळी ते एपिसोडमध्ये दिसेल. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा. आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये कोण कोण नॉमिनेशन म्हणजे कोण कोणाकोणाचा लवकर पत्ता कट होईल? मला तर वाटते अ, इरिना, घनश्याम, वैभव या लोकांचा ह्या येणाऱ्या आठवड्यात पत्ता कट होणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि बिग बॉस विचारमधला सबस्क्राईब करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you so much, bye.